राहुरी शहरातील नगर मनमाड रोडलगत हॉटेल अमरच्या खालील बाजूस असलेल्या सरकारमान्य देशी दारू दुकानात भीषण आग लागली. राहुरी शहरातील अतिशय गर्दीच्या ठिकाणी असलेल्या देशी दारू दुकान आहे. त्यामधील आतील बाजूच्या खोलीमध्ये देशी दारूचे मोकळे असलेले खोके व दारू असलेले बॉक्स होते. दुकान चालू असताना अचानक त्या रूममधून जोराचा आवाज झाला. ते बघण्यासाठी तेथील कर्मचारी गेले असता त्या ठिकाणी भीषण आग लागल्याचं लक्षात आलं. त्यानंतर दुकानातील कर्मचारी यांनी अग्निशामक दलाला दूरध्वनीवरून संपर्क करून बोलावलं. त्यानंतर काही क्षणातच राहुरी नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे अधिकारी राजेंद्र पवार यांनी स्वतः गाडीसोबत येऊन त्यांच्या हाताने आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याबरोबर अग्निशामक दलाचे कर्मचारी दिलीप मुखदल, अभिषेक कदम व चालक विलास गडाख यांनी अथक परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. लागलेल्या आगीमुळे सर्वत्र धुराचे लोट दिसत होते. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु देशी दारू या दुकानाचे आगीत मोठं नुकसान झालं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.